अमरावती महानगरपालिकेचे कर्मचारी वारंवार आंदोलन करून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. मात्र महानगरपालिका आयुक्तांनी आश्वासन देऊनही मागण्या पूर्ण न केल्याने महानगरपालिकामधील कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या दिवशीही संप सुरू. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कामावर बहिष्कार टाकत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. तब्बल 700 कर्मचारी व अधिकाऱ्यांनी काम बंद करत महानगरपालिकेसमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे महानगरपालिका कार्यालयात सर्वत्र शुकशुकाट असून या ठिकाणी कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे. सहाव्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, महागाई भत्ता देण्याची मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. जवळपास 2 महिन्यात महानगरपालिकेला 40 कोटी रुपये मालमत्ता कर कर्मचाऱ्यांनी जमा करून दिला. मात्र तरीही महानगरपालिका आयुक्त कर्मचाऱ्यांना पैसे देत नाहीत. अनेकदा आंदोलने करूनही महानगरपालिकेला जाग आली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशीही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू.
मी प्रल्हाद कोतवाल, सरचिटणीस, महानगरपालिका कर्मचारी कामगार संघटना सरचिटणीस आहे. आणि आम्ही वारंवार महानगरपालिकेला पत्र देऊन 3 वेळा संप केले कार्यरत असताना, पवारसाहेब असताना, परंतु त्यांना आश्वासन दिलेलं, लेखी आश्वासनही पूर्तता करत नाही. आमच्यावर पैसे नाही, आम्ही तर कारवाई करू, पाहू, देऊ, म्हणजे वेळ काढू धोरणाचं भूमिका घेतलेली आहे ऐकताना. आणि कर्मचाऱ्याचे जे आम्हाला लेखी जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासने पूर्तता होत नाही आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्याची मानसिकता आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिला नाही आम्हाला कर्मचाऱ्याला. महानगरपालिका कर्मचारी इथं 600 कर्मचारी आहे उपस्थित. 1, 2, 3, 4, 5 झोन सारे बंद आहे शहरातले आणि मेन कार्यालय बंद आहे.
किती महिन्याचे थकीत आहेत?
4 महिन्याचा एरच थकीत आहे. DAचा आमचा 2 कोटी 2.5 कोटी याचे देणे आमचे रिटायर लोकांचे 10,000 रुपये देणे आहे. आणि समान समान 3 किस्ता म्हणजे 7व्या आयोगाची किस्ता आमच्या कर्मचारी द्यायला भेटायला पाहिजे. समान 3 किस्ता म्हणजे ते एका वर्षी एक वस्तू दिवाळीच्या वेळेस भेटली पाहिजे.
आता जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
आमचं पुढचं पाऊल, आमचं जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे.
मागं पण आपण 2 ते 3 वेळा आंदोलन केलेलं होतं.
हां, ते आम्हाला आता प्रशासनाला आश्वासन दिलं, त्या त्या प्रशासनाला लेखी आश्वासन दिल्यावर थोडं माना लागते. आश्वासन दिला, संपाची ॲक्टिव्हिटी आहे, ते संपाचे लेखी द्यायला, पण ते दिल्यावर पूर्तता होत नाही, ते खेदजनक आहे. त्याच्यासमोर हा संताप झालेला आहे कर्मचारी. व आतापर्यंत ऐकतो, आज याच्या अगोदर जे ऐकतो, जे आले लिहून दिलेलं आहे, त्याने पूर्तता केलेली. हा ऐकता का लेखी देते मग पूर्तता करत नाही आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
अरे असा कसा देत नाही प्रशासन, प्रशासन होत नाही, होत नाही येतो. अरे असा कसा देत नाही? कर्मचारी एकतेचा कर्मचारी प्रलंबित मागण्या मान्य.
होश में आके, होश में आके, बात तो तुमको, न्याय तो तुमको, नहीं दिया तो अरे असा कसा देत नाही. अरे अभी तो ये अंगड़ाई है, हर जोर जुलूम के टक्कर में, हर जोर जुलूम के टक्कर में. हम सब एक, हम सब एक. मनवा प्रशासन होश में आओ, मनवा प्रशासन होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं दिया तो अरे असा कसा देत नाही.